धरणगुत्ती नगरीत प्रथमच श्री स्वामी समर्थ पालखी व पादुका परिक्रमेचे भव्य आगमन संपन्न. श्री क्षेत्र अक्कलकोट यातील मूळ स्थानावरून निघालेल्या श्री स्वामी समर्थ पालखी व पादुका परिक्रमा दोन हजार पंचवीसचे धरणगुत्ती लक्ष्मीनगर येथे प्रथमच भव्य व ऐतिहासिक आगमन झाले. या पावन सोहळ्यानिमित्त संपूर्ण नगरी भक्तिमय वातावरणात नाहून निघाली. सानिकोप बंगल्यापासून पालखीचे आगमन झाले. टाळ मृदंगांच्या गजरात व जय जय स्वामी समर्थच्या जयघोषात भक्तांनी जल्लोषात स्वागत केले. आकर्षक फुलांची सजावट, रांगोळ्या, भगव्या पताका व दीपमाळांनी संपूर्ण मार्ग उजळून निघाला. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले भाविक, महिला भक्तांची मोठी उपस्थिती आणि तरुणांचा उत्साह यामुळे शोभायात्रेला विशेष रंग चढला. पालखीसमवेत पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. धरणगुत्ती येथील अनिल गायकवाड यांच्या निवासस्थानी श्री स्वामी समर्थ पालखीचे आगमन झाले. महाआरती मोठ्या भक्तिभावात पार पडली. महाआरतीनंतर हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या सोहळ्यासाठी धरणगुत्ती व परिसरातील असंख्य भाविकांनी उपस्थिती लावून दर्शनाचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमासाठी गावातील अनेक प्रतिष्ठित मंडळींनी, तरुण वर्गांनी मोलाचे सहकार्य केले. प्रथमच झालेल्या या पालखी सोहळ्यामुळे धरणगुत्ती नगरीला आध्यात्मिक इतिहासात मानाचे स्थान प्राप्त झाले असून भाविकांमध्ये मोठा आनंद व समाधान व्यक्त होत आहे.